खेम धरणात बुडालेल्या कल्पेश बटावळेचा शोध घेण्यासाठी NDRFचे पथक तैनात. सविस्तर वृत्त. 7 जुलै रोजी कल्पेश रुपेश बटावळे या मुलाचा खेम धरणात बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. संध्याकाळी 6च्या दरम्यान खेम धरणामध्ये 4 मित्र पोहायला गेले होते. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. तन्मय संतोष पड्याळ, तुषार संतोष पड्याळ, सोयल सौजन्य थोरे आणि कल्पेश रुपेश बटावळे हे सारे अंजर्ले गावापासून जवळच असलेल्या सातांबा गावातील रहिवासी. या चौघांनाही खेम धरणात पोहण्याला जायचा विचार मनात आला आणि हे चौघंही या ठिकाणी पोहायला गेले. ग्रामपंचायत हर्णैने अलीकडच्याच बाजूस पोहण्यासाठी एक स्विमिंग तलावासारखा तलाव बांधला आहे. मात्र बहुतांश तरुण मंडळी या तलावात न जाता मुख्य खोल धरणातच पोहायला जात असतात. याप्रमाणेच हे चौघेजणही या मुख्य धरणामध्ये पोहायला गेले होते. येथील सुरक्षा रक्षकांनी त्यांना मुख्य धरणात जाण्यापासून अटकावही केला. मात्र त्यांचं न ऐकता चौघेही या धरणामध्ये पोहायला गेले आणि अनर्थ घडला. दोघेजण बुडू लागले असता येथील उपस्थित काही तरुणांनी एकाला वाचवलं देखील, मात्र कल्पेशला वाचवण्यास त्यांना अपयश आलं. आपण पाहतो आहोत कल्पेशचा मृतदेह शोधण्यासाठी NDRFचे जवान आपल्या जीवाचे रान करीत आहेत. 7 तारखेला ही घटना घडल्यानंतर रात्री शोधकार्य सुरू झालं. मात्र प्रचंड पाऊस आणि मिट्ट काळोख अंधार असल्यामुळं शोधकार्यात खूप अडचणी येत होत्या, अडथळे येत होते. यामुळे तहसीलदार दापोली यांनी अखेर शोधकार्य थांबवून सकाळी शोधकार्य पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला. काल सकाळपासून 8 जुलै रोजी सकाळपासून पुन्हा एकदा 2 छोट्या होड्यांच्या माध्यमातून या धरणामध्ये शोधकार्य सुरू झालं. मात्र तरीही कोणताही धागादोरा सापडला नाही. अखेर प्रांताधिकारी दापोली यांनी 9 जुलै रोजी NDRFच्या जवानांना पाचारण करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आज सकाळपासून खेम धरणात कल्पेशचा मृतदेह शोधण्याचे अथक परिश्रम हे NDRFचे जवान करीत आहेत. कल्पेश बटावळे हा मुंबईहून आपल्या गावी 2 दिवसासाठी विरंगुळ्यासाठी आला होता. कल्पेश बटावळे आपल्या कुटुंबासमवेत मुंबई दहिसर येथे राहत असतो. कल्पेश 2च दिवसापूर्वी एकटाच गावी आला होता. त्यांनी 12वीपर्यंत आपलं शिक्षण पूर्ण करून नुकताच पोस्ट कार्यालयामध्ये नोकरी पत्करली होती. असं सर्व असतानाच 2 दिवस विरंगुळ्यासाठी आलेला कल्पेश खेम धरणात पोहायला गेला आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळे आज त्याला आपला प्राण गमवावा लागला आहे. कुठेही त्याचा मृतदेह अजूनही सापडला नाही. NDRFचे जवान हे अथक परिश्रम यासाठी घेत आहेत. गेले 2 दिवस कल्पेश बटावळेचा शोध विविध पद्धतीने येथील ग्रामस्थांच्या मदतीने प्रशासन करत होतं. मात्र त्यांना अपयश आल्यामुळे अखेरीस आज सकाळपासून NDRFचे जवान या <clears throat> कल्पेश बटावळेला शोध घेण्यासाठी जीवाचं रान करीत आहेत. आपण पाहतो आहोत खेम धरणामध्ये कल्पेश बटावळेचा मृतदेह शोधण्यासाठी NDRFचे जवान तैनात झाले आहेत. अथक परिश्रम हे करीत आहेत. लक्ष लागून राहिलं आहे. कल्पेशचा अखेरचं दर्शन आपल्या पालकांना कधी होणार, याचा मृतदेह नक्की कुठे सापडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. आणि या दुर्दैवी कल्पेशच्या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. विशेष प्रतिनिधी आणि सलीम रखांगेसह Nivedita fast news, Dapoli.